मलाही मंत्रिपद मिळालं, त्याचा मनस्वी आनंद मला आहे. शिंदे साहेबांनी एक नवीन जबाबदारी माझ्यावर टाकलेली आहे आणि त्यांची जी काही प्रतिमा आज महाराष्ट्रात आहे कॉमन मॅन म्हणून, त्याच प्रतिमेच्या नुसार आम्हा सर्वांचं तसाच काम करण्याचं ध्येय आहे. ज्या खात्याची मला जबाबदारी दिलेली आहे सामाजिक न्याय, खरं तर या खात्यामध्ये जे जेवढी आव्हान आहेत ती आव्हान पेलण्याचं प्रयत्न माझ्याकडून केला जाणार आहे. आताही उद्यापासून आमचे दौरे हे सुरू होणार आहेत. उद्या उदय सामंत उद्योगमंत्री आणि मी बीडला मस्साजोगला जाणार आहोत. त्याचबरोबर परभणीचा सुद्धा आमचा दौरा असणार आहे. आणि या मराठवाड्या भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी अशा घटना घडतात किंवा ज्या ठिकाणी घटना घडायचा प्रयत्न होतो त्या ठिकाणी तातडीने पोहोचण्याचा आमचा मानस राहणार. सर्व समाजामध्ये सलोखा कसा प्रस्थापित होईल आणि वाढती गुंडगिरी त्याला आळा कसा बसेल हा आमचा प्रयत्न असणार आहे. सरकार म्हणून माननीय मुख्यमंत्री devendrafadnavis साहेबांनी सुद्धा कणखर भूमिका यात घेतलेली आहे. उद्या जाऊन आम्ही वस्तुस्थिती काय आहे त्याचा सुद्धा एक बारकाईने अभ्यास करू. तिथलचे एस पी असतील त्यांच्याशी भेटी घेणं, ग्रामस्थाची भेटी घेणं आणि सत्य काय आहे त्याचा अहवाल हा मुख्यमंत्र्याकडे आणि उपमुख्यमंत्र्याकडे सादर करणं हे आमचं काम असणार. म्हणून निश्चितच नवीन जबाबदाऱ्या पेलताना एक समर्थपणे कशी पेलल्या जाईल आणि सरकार म्हणून या सरकारची प्रतिमा आणखी कशी उज्ज्वल करता येईल हा आमचा प्रयत्न राहणार.
संभाजीनगरचं पालकमंत्रीपद पण आपल्याकडे असणार आहे.
किती वेळा उत्तर द्यायचं? संभाजीनगरचा पालकमंत्रीपद आमच्याकडेच असणार आहे आणि पालकमंत्री मीच होणार आहे.
माझ्याशिवाय दुसरं कोणी नाही.
संभाजीनगरमध्ये जी काही अनेक घटना या गेल्या पाच सहा महिन्यामध्ये घडल्या आहेत, अवैध धंदे असतील, गुंडगिरी असतील आणि जमीन बळकावण्याचे जे काही प्रकार वाढलेले आहेत, या सर्व प्रकारावर आळा घालण्याचं काम माझं राहणार.
आणि म्हणून हे शहर प्रगतीपथावर जात आहे. या शहरामध्ये अनेक इन्व्हेस्टमेंट होत आहेत. अशा वेळेला जे इन्व्हेस्ट करणारे आहेत त्यांना एक पोषक वातावरण तयार करण्याचं काम आपण केलं पाहिजे आणि ते वातावरण तयार करण्याचं काम आम्ही निश्चित करणार आहोत.
जमीन बळकावण्याच्या प्रकरणात कोणत्या पक्षाचे जर असले तरी त्यांच्यावर तेवढीच कारवाई कठोरतेने.
कोणत्याही पक्षाचा असेल, कोणत्याही जाती धर्माचा असेल, त्याच्यावर कारवाई ही केली जाईल. कुणालाही याच्यातून सुटका होणार नाही एवढं मात्र निश्चित आहे.
सिल्लोडमध्ये अशा तक्रारी जास्त मोठ्या प्रमाणात आहे. तिथून काय गुंडगिरी मोडायला सुरुवात केली?
सर्वीकडे कुठेही असेल ते दुसऱ्याच्या जमीन हडपणं हा गुन्हाच आहे आणि जे गुन्हेगार स्वतःला मला कुणाचं पाठबळ आहे, कुणाचं मला धाक नाही असं जर समजत असेल तर त्यांना योग्य धडा हे आम्ही आमच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न निश्चित निश्चित करणार आहोत.
अशी अनेक प्रकरणं दाबल्या गेलेली आहेत, त्याच्या चौकशा झालेल्या आहेत.
आता कोणतंही प्रकरण दाबलं जाणार नाही, कुणाला पाठीशी घातल्या जाणार नाही. जो कोणी त्याच्यामध्ये सापडेल त्याच्यावर कारवाई शंभर टक्के केली जाईल आणि याचा तुम्हाला तातडीनं एक महिनाभरामध्ये याचा तुम्हाला प्रत्यय सुद्धा येईल.
या प्रकरणाची चौकशा
सगळं सगळ्या प्रकरण, सर्व प्रकरण.
ते जीवन प्राधिकरण नाहीचा सध्या वाद चालू आहे पाण्याच्या पाईपलाईन संदर्भात, काय याच्यावर तोडगा काढला जाणार?
जीवन प्राधिकरणाचा जो काय वाद चालू आहे त्या संदर्भामध्ये दोन्ही विभागाच्या अधिकाऱ्यांना मी बोलवलंय. आजच डिव्हिजनल कमिशनर कलेक्टरशी माझं बोलणं झालेलं आहे. जो ओव्हरलॅपिंगचा प्रश्न आहे त्या ठिकाणी तो ओव्हरलॅपिंगचा प्रश्न सोडवायचा आमचा प्रयत्न आहे. जवळपास तीन एक मीटरचा तो प्रश्न आहे आणि त्याच्यामुळं एक अलाइनमेंट चेंज करायची की काय त्याचा सुद्धा आम्ही आता प्रयत्न करतोय.
मुंबईत राज ठाकरे आणि uddhavthackeray दोन्ही भाऊ एका लग्नात भेटलेले आहेत. पुन्हा चर्चा सुरू झाली ठाकरे.
लग्नात भेटले म्हणून राजकारण वातावरण तापायचं काही कारण नाहीये. जर तसं करायचं असतं तर त्यांनी विधानसभेच्या वेळेला केलं असतं. राज ठाकरे साहेबांनी अनेक वेळेला त्यांना त्यांना टाळी देण्याचा प्रयत्न केला, परंतु उद्धव साहेबांनी तो हात मागे घेण्याचा अनेक वेळेला प्रयत्न त्यांचा झालेला आहे. म्हणून मला वाटतं त्यांचा कधीही एकत्रीकरण होणं आताच्या घडीला तरी शक्य नाही.
शिवसेनेला जी खाती मिळाली त्यावर समाधानी आहात का तुम्ही?
निश्चित समाधानी आहोत. आम्हाला जे खाते मिळेल त्यात आम्ही निश्चित चांगलं काम करून दाखवणार आहोत आणि जेवढं जास्त काम करता येईल, कारण की मुख्यमंत्री devendrafadnavis असतील, शिंदे साहेब असतील, या सर्व कामाचा आढावा दर तीन महिन्याला घेणार आहेत. म्हणून काम करणं हे गरजेचं आहे. नसता eknathshinde साहेबांनी सरळ सांगितलेलं आहे, ज्याचा परफॉर्मन्स चांगला नसेल त्याला सहा महिन्यात असेल, वर्षभरात असेल, त्याचे खाते काय त्याला मंत्रिपदावरून काढलं जाईल.
ते तुम्ही पालक.
पालकमंत्री होण्याचा दावा करताय, पण डीपीसीच्या सर्व निधींचं शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्या सरकारने नियोजन करून टाकलं होतं, त्याचं पुन्हा फेरनियोजन केलं जाईल आता.
त्याचं फेरनियोजन केले जाईल. चुकीच्या ठिकाणी कोणताही निधी वापरला जाणार नाही. चुकीचे कामं कोणीही केले असतील तर त्याच्यावर कारवाई केली जाईल. आणि म्हणून आता येणाऱ्या एक तारखेला, एक किंवा दोन तारखेला डीपीडीसीची एक बैठक बोलावली जाईल. त्यामध्ये या सर्व गोष्टीचा अहवाल हा कलेक्टरला आताच मी सांगितलेलं आहे की तुम्ही मला तो अहवाल त्या टायमाला मला तयार पाहिजे आणि त्या अहवालानुसार सर्वांना कारवाई सुद्धा केली जाईल.
असं आहे की ते तुमच्याच अ, पक्षाचे पालकमंत्री आहेत ना, तुम्ही तुमच्या आधीच्या मंत्र्यांच्या अ, कामांचं ऑडिट
सिडकोचं
कोणत्याही कोणी पालकमंत्री असो, मंत्री असो, आमदार असो, खासदार असो, कोणताही शासकीय निधीचा गैरवापर कोणीही करता कामा नये.
करणार?
जो कोणी करेल, मग मी का मी जरी असलो तरी जो असे जर प्रकार जर आढळले तर त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. नसता शासनाचे पैसे उधळपट्टीसाठी नसतात हे लक्षात ठेवलं पाहिजे.
मग झालंय का मागे असं झालंय का?
असं जर झालं असेल तर उघड होईल, नसेल झालं तर सगळं जे झालं ते योग्य समजलं जाईल.
पण असमान पद्धतीनं निधीचं वाटप झालं असतं, एकाच तालुक्यामध्ये अडीचशे कोटी रुपये निधी गेलेला आहे.
त्याचा सर्वाचा मी आता अहवाल मागवलेला आहे. डीपीडीसी मध्ये त्या सर्व प्रकाराची चर्चा होईल.
सिडकोचं अध्यक्षपद आपल्याकडे काय करतं?
ते आता मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री ठरवतील. ठीक आहे.
अर्जुन सरकार हे सिल्लोडमध्ये दरवर्षी वाढदिवस साजरा करतात, परंतु त्यांना मंत्रिपद न मिळाल्यामुळे शहराच्या ठिकाणी ते वाढदिवस साजरा करतात, शक्ती प्रदर्शन करणार आहे, कसं बघताय?
ते मोठे नेते आहेत, शहराच्या ठिकाणी काय मुंबईसारख्या ठिकाणी सुद्धा करू शकतात. म्हणून त्याच्या त्याच्याबद्दलच आपण कुठे कुणी कुणा कुठे वाढदिवस साजरा करावा याच्यावर काही ऑब्जेक्शन घेण्यासारखं नाहीये. म्हणून त्यांनी शहरात करत असेल तर त्याचं स्वागत आहे.
पण ते सर्वपक्षीय करून काही दबाव टाकतायत.
असा दबाव वगैरे कोणाचा कोणावर चालत नसतो. ते दबाव तंत्र नाही, त्यांचा वाढदिवस आहे, त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत.
ते म्हटले की अडीच वर्षानंतर मी पुन्हा येईल.
आता ते म्हणलेत ना, त्याचा निर्णय त्या वरिष्ठ नेत्यांनी घ्यायचा आहे.